हे एवढं कोण करत नाही सर. ते आता
तुम्ही पोहोचले सुखरूप?
सगळे पोहोचले आणि मला आश्चर्याचा धक्का बसला. म्हणजे आमचे मुला एअरपोर्टला होते, बरीच टीम आपली, सगळ्यांना स्वागत केलं आणि सगळ्यांनी दोस्त हसून आले सर. एकदा म्हणत होता की आमचा एकच नाथ एकनाथ. अरे वा सर, खूप खूप धन्यवाद हो.
अरे बाबा, काय नाही, आपले कर्तव्य आहे. आपण अशा संकटकाळी एक दुसऱ्याला मदत करायची असते. याच्यामध्ये काय उपकार बिपकार काही नसतात. याच्यामध्ये जेव्हा आपला माणूस आपत्तीत असतो, अडचणीत असतो, संकटात असतो आणि झालेला घटना एवढी मोठी आहे की त्याच्यामुळे सगळेच लोक एक भीतीच्या वातावरणात होते, पॅनिक सगळे झाले होते. मग अशा वेळेस आपण त्यांच्या मागं उभं राहायचं नाही तर मग कधी उभं राहायचं? त्यामुळे मी स्वतः इकडे आलो.
सर, जनतेला जेव्हा पाहिजे असतो मदतीचा हात, तेव्हा उभे राहतात आमचे एकनाथ.
होय. नाही, आता ठीक आहे ते. ते आता हा तुमचा मोठेपणा आहे, ठीक आहे.
सर, खूप आभारी आपले सर.
धन्यवाद, धन्यवाद, thank you.